या कार्यक्रमानिमित्ताने ही खरी बाबासाहेबांना आम्ही मानवंदना समजतो. बाबासाहेबांचं विजन पूर्ण करणं, भिक्खू संघाला दान देणं, भिक्खू संघ देश विदेशातून आलेला भिक्खू संघ हा पुन्हा त्याच्या त्याच्या राज्यामध्ये जाऊन धम्माचा प्रचार प्रसार करेल, ही खरी मानवंदना आम्ही बाबासाहेबांना समजतो. अधिकचा वेळ न घेता जे आपल्याकडे सन्माननीय प्रमुख अतिथी आलेले आहेत, श्रद्धावान उपासक दानशूर व्यक्तिमत्व आयुष्यमान अनिल कुमार गायकवाड साहेब. गायकवाड साहेबांनी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये एका विहाराला रस्त्याची आवश्यकता होती, तर त्या रस्ता सुद्धा साहेबांनी करून दिलेला आहे. त्याचबरोबर सुंदर भव्य दिव्य असं विद्यापीठ जे पुढं अजून जवळपास दोन तीन हजार वर्ष राहील आणि तिथून फक्त बुद्धिझम शिकवला जाईल असं मोठं महाविद्यालयाची स्थापना ते अजिंठा या ठिकाणी असणाऱ्या शहरामध्ये कमिटी म्हणून करत आहेत. त्या साहेबांचा मोठा पुढाकार आहे. तर असं गायकवाड परिवारांचं भिक्खू संघातर्फे आम्ही स्वागत करू इच्छितो. गायकवाड साहेबांनी कृपया स्टेज समोर यावं सहपरिवार.
आधुनिक महाराष्ट्रामध्ये एक नवीन महादानशूर अनाथ पिंडक जन्माला आलेले आहेत. खरं तर गेल्या पंचवीस तीस वर्षापासून त्यांचा परिचय आहे. त्यांचं पहिलं बाळ झालं तेव्हा त्यांच्या नामकरविधीपासून, त्यांच्या घराच्या गृहप्रवेशापासून, त्यांच्या मुलांच्या लग्नविधीपासून सगळे संस्कार त्यांनी बुद्धधर्म पद्धतीने केलेले आहेत. गायकवाड साहेब आजचं त्यांचं कर्तृत्व फार मोठं आहे. अजंठा हा एक जागतिक कीर्तीचं शहर आहे, जागतिक कीर्तीचं स्थळ आहे, ज्याला वर्ल्ड हेरिटेज असं बोलतात. जागतिक कीर्तीच्या या अजंठ्यामध्ये साहेबांनी खूप मोठी जमीन घेऊन एक मोठं centre, Pali centre, research centre भिक्खू संघाला घेऊन उभं करत आहेत. त्याबद्दल आम्ही सर्व भिक्खू संघ त्यांना खूप श्रद्धेनं त्यांचा सत्कार करत आहेत. ते एक पट हा भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन भवन्तु ते भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब धम्मानुभावेन भवन्तु ते भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन भवन्तु ते. अनिल कुमार गायकवाडचं स्वागत भदंत खेम धम्मोजी महास्थवीर.
भदंत धर्मरत्नजी महास्थवीर या पुढे या. सात सात. त्यांच्या धर्मपत्नी ज्यांनी कधीच असं म्हटलं नाही की काही एवढं दान देऊ नका, अशा गायकवाड ताई, तुम्ही कधीच म्हटलं नाही साहेब मला जास्त दान देऊ नका. <laughs> गायकवाड ताई ते स्वागत. ताई सोबत आलेल्या या ताईंनाही ते घाला पट्टे घाला, ये ताई पुढे या. दोन्ही ताईचं स्वागत या ठिकाणी होत आहे. दोन्ही सून आलेल्या सोबत चिरंजीव मोठ्या मोठ्या बिझनेसमध्ये आहेत. तर गायकवाड ताई सुद्धा अतिशय धार्मिक, त्यांनी कधीच भिक्खू संघाला दान देण्याबद्दल मज्जाव केला नाही. घ्या ताई, घ्या स्वागत घ्या. हा. साधू साधू साधू. अनिल कुमार गायकवाड साहेबांच्या मनामध्ये सुप्त इच्छा होती की असं काहीतरी मोठं सेंटर करावं. त्यांनी मला पुण्याच्या परिसरामध्ये जमीन घेण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या, पण त्यावेळेस मीच आळस केला की एवढ्या डोंगराळ प्रदेशामध्ये कुठं जमीन शोधू, नाही तर पहिला नंबर माझाच लागला असता. अनिल कुमार गायकवाड माझं सेंटर एक फार मोठं करून द्यायचा संकल्प होता. पण गायकवाड साहेबांना एक सूचित करतो की बुद्धगयेमध्ये तुमचं नाव अमर व्हावं. बुद्धगयेमध्ये आपण एक सेंटर तयार केलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सेंटरच्या वतीनं आज दोनशे तीनशे लोक राहण्याची सुविधा आहे. आणखी मोठ्या प्रमाणात तिथे राहण्याची सुविधा व्हावी या उदात्त हेतूने मोठं बिल्डिंगचं काम बुद्धगयेत करावं अशी आजच्या याच्या सूचना होईल. भिक्खू संघाने साधुकार द्यावा आणि संपूर्ण भिक्खू संघ हा परिवार परिवाराचं स्वागत करत आहे. यापुढे साधू साधू साधू. साहेबांनी भिक्खू संघाची विनंती मान्य करून अतिशय बिझी असताना सुद्धा ते वेळात वेळ काढून आले. खूप खूप स्वागत, खूप खूप अभिनंदन, धन्यवाद. या ठिकाणी आपलं मनोगत साहेब व्यक्त करते.
तथागत गौतम बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस मी त्रिवादन अभिवादन करतो.
या ठिकाणी उपस्थित सर्व वंदनीय भिक्खू संघ, या ठिकाणी उपस्थित असलेले मान्यवर आणि उपस्थित उपासक आणि उपासिका, आज या ठिकाणी महामानवास मानवंदना या कार्यक्रमाचं आयोजन आपले भिक्खू विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेलं आहे. मागच्या वर्षी हे या कार्यक्रमाचं आयोजन जेव्हा केलं होतं त्यावेळेस पण मला निमंत्रित करण्यात आलं होतं, पण काही कारणामुळं मी बाहेरगावी असल्यामुळे त्या कार्यक्रमाला येऊ शकलो नव्हतो. पण त्या कार्यक्रमाचे फोटोग्राफ्स आणि व्हिडिओज त्यांनी मला पाठवले होते आणि खूपच अप्रतिम असा कार्यक्रम मागच्या वर्षी पण झाला होता. आणि आज हा मानवंदनेचा या ठिकाणचा कार्यक्रमसुद्धा हा असा युनिक कार्यक्रम आहे. आणि पहिल्यांदाच मी म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये आता लहानपणापासून म्हणजे विश्वनाथजी मोदी यांना कल्पना आहेच, त्यांचा आणि आमचं असोसिएशन मागील पस्तीस वर्षापासून आहे. म्हणजे माझे वडील बाबासाहेबांच्या सहवासात त्यांनी काम केलं होतं. हैदराबादला जेव्हा ते शिकायला होते, बाबासाहेबांचा त्यांना सहवास लाभला होता. त्यामुळे अगदी लहानपणापासूनच आमच्या घरामध्ये अगदी धम्म जोपासण्याचं काम केलं जातं आणि लहानपणापासूनच मला धम्माची आवड असल्यामुळे धम्माचं कार्य करत राहणं आणि सामाजिक कार्य करत राहणं हे लहानपणापासूनच आम्ही करत आलो आहोत. तर विश्वनाथजी यांचा आमचा जे काही सहवास आहे मागील पस्तीस वर्षापासून आहे. आणि कुठल्याही कार्यक्रमामध्ये म्हणजे अगदी घरातले लहान मुलांचे कार्यक्रम असतील, बर्थडेचे कार्यक्रम असतील, लग्नाचे कार्यक्रम असतील, सगळ्याच कार्यक्रमामध्ये त्यांनी उपस्थिती दाखवलेली आहे. आणि आमच्या घरी येणाऱ्या प्रत्येक बौद्ध भिक्खूंचा म्हणजे मी मला जेव्हापासून कळतं तेव्हापासून मी पाहतो, माझे वडील आणि माझे सासरे ते दोघेही बौद्ध भिक्खूंचा उचित सन्मान करायचे. त्यांना आल्यानंतर अगदी त्यांना ज्या काही वस्तू लागतात, म्हणजे अगदी म्हणजे स्वयंपाकाच्या वस्तू लागतात, अगदी तिथं खाण्यापिण्याच्या वस्तू लागतात, त्यांना चिवरदान असेल, हे सगळं लहानपणापासून आम्ही करत आलो आहोत. आणि तोच धागा पकडून मी सुद्धा म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये जेव्हापासून मी शासनात नोकरी करतो तेव्हापासून धम्मसेवेचा म्हणजे अखंड एक कार्य जे आहे ते करत आलो आहे. आणि कधीही म्हणजे शासनात काम करत असताना अगदी कधीही मी बऱ्याच ठिकाणी असं होतं की बऱ्याच मोठ्या पदावर अधिकारी गेले की जात लपवण्याचा प्रयत्न केला जातो, पण जात लपवण्याचा मी कधीही प्रयत्न केला नाही. आणि मी अगदी अभिमानाने हां जय भीम जय भीम जे आहे ते सर्व ठिकाणी अगदी अभिमानाने मी म्हणत असतो. आणि बाकी समाजातील मंडळी पण मला जेव्हा भेटतात ते जय भीम म्हणतात, हे विशेष आहे. आता मगाशी उल्लेख केला आपल्या विधानंदाजी बोधी यांनी की अजिंठ्याच्या पायथ्याशी आम्ही एक मोठं खूप कार्य करतो आहे. शहात्तर एकर जागा आम्ही त्या ठिकाणी घेतली आहे आणि त्या ठिकाणी बौद्ध धम्माच्या विकासाचं मोठं कार्य त्या ठिकाणी करतो आहोत. तीन हजार कोटीचा असा एक प्रकल्प आम्ही त्या ठिकाणी उभारतो आहोत आणि त्या ठिकाणी साऊथ कोरियाकडनं मदत घेण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि ते खूप मोठं centre, international research centre for Pali and Buddhism असं त्या ठिकाणी होणार आहे. आणि ती जी आमची संस्था आहे, तर मला असं वाटतं की कुठल्याही बुद्धिस्ट अशा संस्थेची ते स्वतःच्या मालकीची जागा आहे आणि अजिंठा केव्जपासून सहा किलोमीटर एरियल अंतरावरती हे प्लेस आहे आणि त्या ठिकाणी खूप मोठं सेंटर असं आम्ही विकसित करत आहोत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी म्हणजे असं बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी अशी केंद्र स्थापन केली जातात, विहाराची निर्मिती होते, त्या ठिकाणी पण आम्ही सक्रिय सहभाग घेतोय आणि त्याच्या विकासासाठी प्रयत्न करतो. मगाशी आपण आपली एक मनीषा या ठिकाणी व्यक्त केली की बुद्ध गयेमध्ये सुद्धा आपण काहीतरी करायला पाहिजे, तर आपण नियोजन करा. त्या ठिकाणी आम्ही सर्वस्व म्हणजे अगदी सर्व शक्तीनिशी आपल्यासोबत आहोत आणि त्यासुद्धा कार्यामध्ये आमचा जो काही खारीचा वाटा असेल तो निश्चितपणे आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. आज या ठिकाणी आपण आम्हाला बोलवलं, माझा आणि माझ्या कुटुंबियाचा आपण उचित सन्मान केला, आपल्याला मी धन्यवाद देतो. जय भीम, जय बुद्ध.
धन्यवाद अनिल कुमारजी गायकवाड साहेब. हे संपूर्ण महाराष्ट्रांचे रस्ते बनवण्याचे मोठं कार्य त्यांच्यावर सोपवलेलं आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्यांच्यावर खूप मोठा विश्वास ठेवलेला आहे आणि संपूर्ण पूल, रस्ते हे सर्व ते बनवत आहेत. तर अशा प्रकारचे खूप बिझी असलेले गायकवाड साहेब आणि परिवारासहित आले, त्यांचं सुद्धा अभिनंदन.